नाव सोमनाथ मारुती सदगीर. मी प्रॉपर म्हाळुंगीचा असून माझी वडिलोपार्जित जमीन म्हाळुंगी इथे सदगीरवाडी येथे असून तर माझ्या वडिलांना वाळीबा पांडू सदगीर, सुरेश वाळीबा सदगीर, संदीप वाळीबा सदगीर, किशन पांडू सदगीर, रोशन किशन सदगीर यांनी 18 तारखेला 4 वाजता येऊन माझ्या घराचे पत्रे लुटून आणि हे घर माझ्या जमिनीच्या माझ्या जागेवर आहे, या घरामध्ये तुझा राहण्याचा काही अधिकार नाही. घराचे पत्रे लुटून, बाथरूम लुटून, फरच्या बिरच्या तोडून आणि माझा संसार माझ्या वडिलांना मारहाण करून संसार आका ढेकळ वावरांमध्ये ढेकळांमध्ये पडलेला आहे. आणि तरी मला माहीत झालं सिन्नरला, तर मी धावत धावत इथं आलो आणि इथून माग कमीत कमी 4 कंप्लेंट दिलेल्या आहे यांच्या विरोधात, तरी पोलीस स्टेशनला बी पैशाच्या जोरावर कुठलाही काही त्यांना विचारपूस होत नाही. आजपर्यंत आम्ही 15 ते 20 वर्ष झालं रस्ता पण नाहीये. आमचे जनावर जर गाया म्हशी असतील, एकदा जर गोठ्यामध्ये बांधल्या तर 12-12 महिने सोडता येते नाही. यांनी आम्हाला इतकी, मी एकटा असून आणि दोन चुलत्यांना दोन दोन मुलं असून यांनी मला आजपर्यंत स्विच मोटरीचं पाणी भरून दिलं नाही, घरामध्ये कधी राहून दिलं नाही सुईचं. त्यामुळं मला गाव सोडून मला बाहेरला राहावं लागतं. हे कधी पण येता, कधी बी दादागिरी करतात, निम्या रातची येतात कधी बी, आणि स्वतः आमच्या घराच्या पत्रे लुटून, घर लुटून आजपर्यंत पोलीस स्टेशनला बी कुठलं काही झालं नाही. माझी एकच विनंती आहे akole times मध्ये, आजपर्यंत मी तुमच्याकडं तुमच्या युट्यूबला व्हिडिओ पाहून कधीतरी न्याय भेटतो akole टाइम्सच्या माध्यमातून, म्हणून मी तुमच्यापर्यंत धाव घेतली. एवढीच अपेक्षा आहे. माझं घर लोटलं गेलं, माझा संसार उघड्यावर आले गेला, माझे आई वडील रस्त्यावर आले गेले.
त्यामुळं मला न्याय भेटावा आणि पोलीस स्टेशनमध्ये कुठलीही काही करते नाही, सगळे पैशाच्या जोरावर दाबलं जातंय, तरी मला कुठला तरी न्याय मिळावा एवढीच विनंती आहे आणि यांनी माझी नुकसान भरपाई द्यावा एवढी माझी विनंती आहे.
अहो, आमचं घर लुटून दिलं त्यांनी, पत्र फेकून दिलं, मारहाण केली, पत्र वारं फेकून दिलं त्यांनी. किती वेळा तक्रार दिल्या तरी काही झालं नाही. पुढे मारहाण केली त्यांनी. परत रस्त्यावर आम्ही ढकलत राहतो.
कोण कोण आलं?
4-5 जण आले. वाळीबा आलं, वाळीबा पांडू सदगीर, किसन पांडू सदगीर, सुरेश वाळीबा सदगीर, संदीप वाळीबा सदगीर, रोशन किसन सदगीर एवढे आले. मारहाण केली, पत्र फेकून दिलं. आमचा संसार ढेकळात पडला. आम्हाला 15 वर्षापूर्वी हे चालू आहे त्यांची मारहाण. रस्ते आम्हाला रस्ता पण दिला नव्हता त्यांनी. रस्ते पडले आमच्या बिराड.
पोलीस स्टेशनवर
पोलीस स्टेशनला कुठले बी त्यांचे ते चालत नव्हते.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.